माऊ, सण नाही सूद नाही आणि तू भर पावसाळ्यात कशाला काढायलीस लाडू?
अगं माणसे, सणालाच लाडू करावे म्हणून मान आहे का? खाऊ वाटले म्हणून करायले. माणसे पळ लवकर, तेल कमी पडलंय, पळत जाऊन तेल घेऊन ये.
जा जा लवकर पळ.
बरोबर.
लवकर या.
बरं. धर माऊ तेल.
अगं ए माणसे, अगं तुला काय अक्कल आहे का नाही? आणि ते डोक्याचे केस वाढले, तुला दिमाग वाढलाय का नाही? जाय लय मोठ्या बाटल्या आण, एक बाटली कशी पुराण.
तुमच्या तर आता अगं खोबऱ्याचं तेल असतंय का? जा लवकर गोडा तेल घेऊन या जा.
अग माऊ, गोड तेल असू अगर खोबऱ्याचं तेल असू, तुला फक्त शेव तळण्याची मतलब.
खरं आहे गुडे माणसाचं, गोड तेल लय महाग झालं या.
लाडू खोबऱ्याच्या तेलाचे असू अगर गोड तेलाचे असू, खाल्ल्यावर पोटात जाणार आहेत की.
खरं आहे की माणसे, मग आपण काय करू, ह्याच्यात साखर टाकण्याच्या ऐवजी का नाही चटणी टाकू, तिखट बी लाडू खायचे तर गोड बी लाडू खायचे तर.
हो माणसे, खरं आहे गुडीच.
हो काय की गप्पा, खाल्ले दूध देते का देतेस म्हणायला लागला. थांबा, जाते आणि कमी जास्त करून दूध घेऊन येते. आपलं गोड तेल व गोड तेल.
जा लवकर या जा घेऊन.
बरं.
काय माय मी एक करायला बसले शहाण्या बाया सोबत. ती माणसं तर इडी ती इडी, ह्या काकी तर तिच्यापेक्षा तिप्पट येड्या. मला तर वाटलं काय शहाणे असते ना, काय माहिती त्यांच्या घरी कशा लाडू ही बनवित्यात ती.
अगं गुडे, आम्ही असले लाडू बिडू काय नाहीत बनत. आमच्या घरी पाहुणे आले का तिथं आम्हाला लाडू घेऊन येते, तर आम्ही असल्या खर्चातच पडत नाही का.
बरं हाय काकी, नुसतं पाहुण्यातच खात जा, कधी त्यांना बी खाऊ घालताव का नाही?
अगं गुडे, आमच्या घरी पाहुणे आल्यावर आम्ही त्याला एक कप दूध आणतात, छटाकभर साखर आणतात, चमच्याभर पत्ती आणतात. आम्ही किती चहा करून पाजतात त्यांना. नुसतं त्यांचंच कसं खावा, त्यांना बी चहा पाहिजेतच की.
बाबा बाबा बाबा, कोण पाहुणे येते तुमच्या इथं?
हेच असंच कुणी बी बहिणी बाळा हे त्या.
बरं हाय. अहो काकी, तेल कमी पडायला, ती माणसी कुठे गेली, हरपली का काय?
गुडे, जोरा गिरानं तर नसून धरून नेली.
ओ काकी गप्पा बरं, तुम्ही काय बोलताल काय हेच नाही. आय माणसे, आणि इकडे लवकर तेल.
अय माऊ, ते तेलाचं फेक तिकडं, चल माझ्यासोबत.
कुठं?
तेलाचा भाव कमी कर म्हणलं तर दुकानदाराचं पोरगं लय भाव खायला.
मग
मग घातला डोक्यात दगड. ए, चल का माऊ तू?
कुठं तुझ्यावरचा मार खायला?
नाही ग माऊ, तेलाचा भाव कमी जास्त करायला.
अगं ह्या ह्याच्यासारखं मला तेलामध्ये तळायचे ना दगड घालून आईचा म्हण की तेलाचा भाव कमी जास्त कराय बस नाही खाली, आणि ते माझी मी पुन्हा जाऊन.
ए गुडे बघ बाई, शिव चुळचुळ माझ्या हातात कसले लाल जरी झाले तर माझ्या नवऱ्यानं जर माझ्या असल्या हातात बघितले तर मरणाचे रडते ना. गेल्या वर्षी अशी शिव चुळचुळू माझ्या हातात लाल झालते तर माझा नवरा 2 दिवस नालीच्या कडीला बसून रडत होता. अगं प्रेम ग गुडे, प्रेम, दुसरं काय?
कुणाचं प्रेम?
माझ्या नवऱ्याचं.
आणि काकी, मला तर माणसानं सांगितलं होतं गेल्या दिवाळीला 2 दिवस तुमचे मालक नालीपासून रडत होते कारण की ती दारू पेलते.
ऐकलं होतं लय करामती माणसे आहे म्हणून. आज बघितलं बी, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. आणि काय ग माणसे, माझा नवरा नालीच्या कडीला दारू पिऊन रडत बसलेला सांगितलास आणि त्या पोराचं डोकं फोडलेलं आणि किती रक्त निघालं, किती टाके पडले ती नाही सांगितलं.
होय माणसे, त्या पोरला टाके बी पडलेत का?
नाही माऊ, त्या टाके बिके काय नाही पडले, फक्त चौघा जणांनी त्याला दवाखान्यात नेलाय धरून, की हालत डुलत नव्हता म्हणून.
काय माणसे, ती पोरगा गचकला फिचकला तर नाही ना?
नाही नाही माऊ, मला असं वाकडं दाखवत होतं जाता जाता, म्हणला थांब आता आल्यावर बघतो तुला.
ए बाय गुडे, आता त्या पोराच्या दवाखान्याचे पैसे देशील का मी लाडू बनवलेले मला पैसे देशील ना? आणि होय ग गुडे, आणि काम केल्यावर 2-4 लाडू बी देशील ना मला पैशा बराबर?
सगळे जाकी घेऊन दोन चार काय होईल तुम्हाला?
नाही नाही, सगळे नेल्यावर तुम्हाला काय राहते ना?
करा माहिती काकी गपचूप.
ओय माऊ, आपल्या घरचं पावडर आहे का संपलं?
पावडर काय करायचंय माणसे पावडरचं तुला?
अगं ती पोरग आल्यावर बघणार आहे की मला जरा मेकअप करून बसते.
माणसे चंद्रकोर टिकली लावून बस, चंद्रकोर लयच भारी दिसती ना.
अहो घायरा ती काकी आणि अगे येडे माणसे, ती तुला बघायला काय असं तसं येणार नाही, दांडक घेऊन येणार आहे. बघाय म्हणजे काय तसं बघाय नाही, तुला मारा येणार आहे.
माणसे चांगला मेकअप कर पर लपून बस.
हो हो.
काकी त्या डबीतलं टाका बरं थोडं ह्याच्यात.
ही होय का गुडे?
हा टाका लवकर, थोडंच टाका. हा, बस बस, लय पावर आहे ती.
माऊ, तू लाडू मध्ये झेर टाकायलीस, आता मी एक पण लाडू खाणार नाही.
अगं घायरा ते माणसे, ही काय जहर नाही, खायचा कलर आहे ती टाकलाय लाडू मध्ये.
हा हा.
बरं बरं गुडे, घे तू चाचणी, मी घरी येऊन जेवून आले. सकाळी 2च भाकरी खाल्ल्या होत्या, लय भूक लागली या.
बरं बरं जावा आता, 4 भाकरी खाऊन या, पण लवकर या वापस.
आता गेले ना, आता आले.
हो या, आता आला 4 भाकरी खाऊन.
A few moments later.
लाडू केले माऊ.
माय माय बुडी, मला नव्हतं माहिती इतकी कपटीन हलकट आजची म्हणून. एका सकाळपासून माझ्याकडून मरणाची शेव चोळून घेतली जा आणि जाऊन आई ते लाडू घेऊन आलीच होय ग.
हो काकी, हे आहे ते लाडू कुठं आहेत? तुमची वाट बघून बघून मी गोळ्या करून ठेवल्या त्या शेवचन. काय करू, तुम्ही येणार झालात पाकून तासभर झाला तरी वाट बघितली मी तुमची.
बरं बरं गुडे, यायला थोडासा उशीर झाला. बरं दे बरं मला दोन गोळ्या, बघू दे कसे झाले तर.
थोडासा. वा तिकडं, माझ्या बहिणीला द्यायचे तर एका दिवशी देईन तुम्हाला करून.
गुडे, एखादा तरी दे की खायला.
नाही नाही, आता एवढेच आहे तर तिला द्यायला कमी पडायला लागले तर झाले तर किती 50 झाले तर नाहीतले झालेले.
किती झाले तर?